दादा स्टेटस बनवायला घेऊन बघा.
असू दे. फूड इव्हनिंग फूडीज, आज मी तुम्हाला पुण्यामध्ये घेऊन आलो आहे आणि तुम्ही जर अंडाप्रेमी असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी, कारण या ठिकाणी अंड्याचे भन्नाट प्रकार मिळतात आणि या प्रकारामध्ये ऑस्ट्रेलियन फ्राय असेल, अंडा बँजो असेल, त्यानंतर अंडा घोटाळा, कच्ची पक्की चीज भुर्जी, त्यानंतर एग राईस किंवा हाफ फ्राय अशा वेगवेगळ्या डिश अंड्याच्या या ठिकाणी मिळतात. तेच खायला आलो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या व्हिडिओमध्ये तुम्हाला बॉईल टिक्का मसाला कसा बनतो याची पूर्ण रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठीच मी खास या Jai Malhar Bhurji सेंटरला आलो आहे आणि जास्तीचा वेळ न घालवता करूयात आपल्या या बॉईल टिक्का भुर्जी या रेसिपी व्हिडिओला सुरुवात. तर फूडीज, अंड्याचे भन्नाट प्रकार खाण्यासाठी मी आलो आहे औंधमधील Medipoint Road ला. या ठिकाणी Jai Malhar Bhurji सेंटरला या अंड्याचे प्रकार खाण्यासाठी गर्दी बघा, प्रचंड अशी या ठिकाणी गर्दी असते आणि बसायला अशी छान अशी बैठक व्यवस्था सुद्धा आहे इथं. आणि या ठिकाणी लय भारी अंड्याचे भन्नाट प्रकार मिळत आहेत. आणि हा आपला गणाभाऊ एक नंबर चवीचे पदार्थ बनवतो अंड्याचे. आता काय बनवतो गणाभाऊ?
भुर्जी चालू आहे, भुर्जी चालू आहे, भुर्जी.
हा अंडा भुर्जी. तर आता अंडा भुर्जी बनते, पण आपण बघणार आहे बॉईल टिक्का मसाला कसा बनतोय तो. तर या ठिकाणी कच्ची पक्की चीज भुर्जी ना, आणि ही कोणती बॉइल्ड ग्रेव्ही बनते या ठिकाणी.
बॉइल्ड ग्रेव्ही आहे.
हे असे वेगवेगळे भन्नाट प्रकार आहेत बघा अंड्याचे, म्हणजे नावं पण युनिक आहेत या ठिकाणी. आहेत. Jai Malhar Bhurji सेंटरचा हा स्पेशल मेनू आहे बघा. या ठिकाणी ग्रीन फ्राय, ऑस्ट्रेलियन फ्राय, कच्ची पक्की चीज भुर्जी, ग्रीन बॉईल मसाला, अंडा घोटाळा अशा वेगवेगळ्या डिश या ठिकाणी मिळतात बघा. तर आता आपण बघूया बॉईल टिक्का मसाला कसा बनतोय तो.
आता कांदा टमाटर घेतलंय. आता हे गार्लिक पेस्ट
हे सगळं अंदाजे किती अंड्याची बनवणार आहे आपण?
दोन,
ओके चला.
हे मीठ, हळद, हे तेल आलं.
गणाभाऊ, किती वर्ष झालं व्यवसाय करतोय?
आठ दहा वर्ष झालं.
आठ दहा वर्ष झालं हा व्यवसाय करतो.
हो,
आणि ही डिश कधीपासून सुरू केलेली आहे?
एक दीड महिन्याखालीच केलेलं आहे चालू. धना पावडर, लाल गोडा मसाला.
हे येल्लो.
हे बॉईल एग
हो, हे थोडं पाणी टाकायचं.
म्हणजे डिश अशी लिक्विड होणार आहे की अशी थिक कशी होणार आहे?
नाही, लिक्विड सारखे होणार.
चिकन टिक्का, मटन टिक्का खाणाऱ्यांना अंडा टिक्का सुद्धा खायला मिळणार आहे.
हो, दोन हा पाहिजे. मागाशी सांगितलं झालं तर मग. ह्याच्यानंतर हे बटर, नंतर हे कोथिंबीर, हे बॉईल टिक्का मसाला रेडी झाला. त्याच्यानंतर हे लाल तडका तयार, लाल पावडर, बुर्जा टाक दोन नंबरचं. हे बॉईल टिक्क्यावर वरून हे तडका, वरून हे अशी छान कोथिंबीर, असं हे बॉईल टिक्का तयार झाला. ही डिश खायला या.
तर मंडळी, या Jai Malhar अंडा भुर्जी सेंटरला आपण बघितलं बॉईल टिक्का मसाला कसा बनतोय आणि या ठिकाणी डिश तर लय भारी मिळते ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे आणि त्या डिशसुद्धा मी घेतलेल्या आहेत. आणि सगळ्यात आधी अंडा भुर्जी म्हणलं की एकतर भुर्जी किंवा अंडा राईस ह्या दोन गोष्टी जास्त खाल्ल्या जातात किंवा जास्त माहीत आहेत, पण या ठिकाणी वेगवेगळ्या डिशसुद्धा मिळतात आणि त्यातीलच हा अंडा राईस, गणाभाऊंचा हा मस्त असा अंडा राईससुद्धा प्रसिद्ध आहे. तोंडाला अक्षरशः पाणी आले बोलताना. हा एकदम बारीक कापलेला कांदासुद्धा दिलेला आहे, एकदम मस्त. आणि हा मस्त असा अंडा राईस टेस्ट करतो.
वा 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 वा, एक नंबर चवीचा अंडा राईस आहे. आणि राईसची क्वांटिटी सुद्धा बघा, प्रचंड अशी क्वांटिटी आलेली आहे. लय भारी चवीचा हा राईस आहे. आणि त्यानंतर इथं मिळणार हे ग्रीन फ्राय, जे हाफ फ्राय अंड्यामध्ये वरून मस्त ग्रीन फ्रायमध्ये हाफ फ्राय एग्स आणि त्याच्यावरून मस्त बटरचा तडका दिला जातो कोथिंबीर आणि मिरची टाकून. एकदम लिक्विडी लिक्विड असं आहे बघा. वा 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 वा, ओ हो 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 हो, टेन आउट ऑफ टेन याला मी मार्क देईन. एवढा भारी हा ग्रीन फ्राय मसाला झालेला आहे आणि बटरची क्वांटिटी याच्यामध्ये प्रचंड आहे. लय भारी चव आहे. मी रेकमेंड करेन तुम्हाला ही डिश सुद्धा इथं तुम्ही आल्यानंतर घ्या. प्रचंड भारी, प्रचंड भारी. आणि ही तिसरी डिश ऑस्ट्रेलियन फ्राय, ही सुद्धा टेस्ट करतो. ही सुद्धा अशी थोडीशी लिक्विड येते. वा.
डायरेक्ट बसणार जेवायला.
आणि या डिशमध्ये सुद्धा हाफ फ्राय, त्यानंतर बॉइल्ड एग असा किसून टाकलं जातंय. हम्म, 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 हम्म.
आता बॉईल रेडी.
एक नंबर चवीचं सुद्धा हे ऑस्ट्रेलियन फ्राय आहे. म्हणजे अंड्याचे एवढे भारी पदार्थ तेही वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला खायला मिळतात. एकसारखी चव तुम्हाला इथं बघायला मिळणार नाही. प्रत्येक डिशमध्ये वेगवेगळी टेस्ट आणि चव तुम्हाला मिळेल. हम्म, हम्म, हम्म. आणि फायनली आपली ही बॉईल टिक्का मसाला, ज्या डिशसाठी मी आलोय ती हीच डिश आणि याची रेसिपीसुद्धा आपण घेतलेली आहे. पूर्ण एकदम मस्त असा तडका दिलेला आहे. आता टेस्ट करू, बघूया. ही पण थोडीशी अशी लिक्विड येते.
अण्णा, राईस टाक.
तडका दिल्यामुळं या डिशला एक आणखी अशी एक टच आलेला आहे. टेस्ट करू.
त्यांचे हॉटेल.
हम्म, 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 हम्म. हे डिश सुद्धा लय भारी आहे. आजपर्यंत आपण चिकन मटनमध्ये टिक्का ऐकलं होतं, आता अंड्यामध्ये सुद्धा तुम्हाला टिक्का ही डिश मिळणार आहे. आणि गणाभाऊच्या इथं तुम्हाला अशाच वेगवेगळ्या नवनवीन डिश बघायला मिळतील. ही डिश सुद्धा आत्ताच रिसेंटली सुरू केलेली आहे, बॉईल टिक्का मसाला, आणि खरंच चव एक नंबर आहे, लय भारी. आणि मंडळी, अंड्याचे तुम्हाला या ठिकाणी अजून बरेच वेगवेगळे पदार्थ आहेत, ते नक्की तुम्ही इथं ट्राय करा. आणि इथल्या या पदार्थाची जी चव कशी आहे ते मला नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. भेटूया आणखी अशा नवनवीन चमचमीत झणझणीत व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत बाय बाय.